गोळीबाराच्या घटनेनं मुंबई हादरली. चुनाभट्टीच्या आझाद गल्लीमध्ये सराईत गुन्हेगार सुमित येरुणकर उर्फ पप्पूची भर दिवसा अंधाधुंद गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. या हल्ल्यामध्ये आणखी चौघे जण जखमी झालेत. बघूयात कोण होता हा पप्पू आणि का झाली आहे त्याची हत्या, याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
एक दोन नव्हे तर तब्बल 16हून अधिक राऊंड झाडण्यात आले. त्या अंधाधुंद गोळीबारात दोघांनी सराईत गुंड सुमित येरुणकर उर्फ पप्पूला संपवलंय. भर दिवसा चुनाभट्टीच्या आझाद गल्लीत घडलेल्या या थरारक घटनेनं मुंबई हादरली आहे. हल्लेखोरांच्या निशाण्यावर फक्त पप्पूच होता की त्याच्यासह आणखी कुणी, हा प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलाय. कारण या हल्ल्यात एका चिमुकलीसह आणखी चौघजण जखमी झाले आहेत. या हल्ल्यामध्ये रोशन लोखंडे, मदन पाटील, आकाश खंडागळे आणि एका लहान मुलीच्या हाताला गोळी लागली आहे.
मुंबईच्या गल्लींमध्ये पुन्हा गोळींचा आवाज हा ऐकू आला आणि अशी घटना आज मुंबईच्या चुनाभट्टी परिसरात घडली. मुंबईच्या चुनाभट्टी परिसरात ओपन फायरिंगची घटना घडली. दुपारी 3-3:30च्या सुमारास ही आज ही घटना घडली. मी आता सध्या त्याच परिसरात जिकडे आपण समोर पाहू शकतो आझाद गल्लीमध्ये ही घटना घडली. आझाद गल्लीमध्ये 3-3:30च्या सुमारास दोन आरोपी या गल्लीत घुसले आणि एका व्यक्तीला त्या लोकांनी ही ओपन फायरिंग केली. जवळपास 21 फायरिंग केल्याची अशी माहिती मिळत आहे आणि 2 बंदुकीचा वापर या फायरिंगमध्ये करण्यात आला. या घटनेमध्ये पाच जणांना ही गोळी लागली, त्यातून 4 जण जखमी असून एकाचा मयत झाला. जो मयत व्यक्ती त्याचं नाव सुमित येरुणकर असा समज आहे. तो देखील एक कुख्यात गुंड आहे आणि तो जामिनीवरती बाहेर आला होता अशी माहिती मिळत आहे.
या गोळीबारात मृत्युमुखी पडलेला पप्पू हा सराईत गुन्हेगार होता. एका गंभीर गुन्ह्यातील शिक्षेदरम्यान पॅरोलवर असताना त्यानं साथीदारांसह एका बांधकाम व्यावसायिकावर गोळीबार केला होता. त्यानंतर तो पुन्हा गजाआड झाला. सध्या तो जामिनावर बाहेर आहे. पप्पूचा भाऊ स्थानिक राजकारणात सक्रिय असल्याचंही बोललं जातं. सराईत गुन्हेगार असलेल्या पप्पूचा इतर गुंडांसोबत वाद होता आणि त्या वादातूनच पप्पूची हत्या करण्यात आल्याची शक्यता वर्तवण्यात येते.
जे कारण आता आपसात वादमध्ये झालेले असं आता सांगू शकतो प्रिलिमिनरी आम्ही, पण जे डिटेल्स आहे आणि अजून कशा काय बॅकग्राऊंड झालेले आहे, बॅकग्राऊंड काय होते ह्यामध्ये, तर त्यासाठी आमचे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
किती आरोपी आहेत, काय किती आरोपी होते, प्रिलिमिनरी किती आरोपी होते?
प्रिलिमिनरी 2 आरोपी होते असा माहिती आहे आणि अजून होऊ शकतो त्यामध्ये, तर जे एक पूर्ण त्यासाठी जे काही आरोपी आहे त्यासाठी आमची टीम वगैरे तयार झालेली आहे शोध घेण्यासाठी आणि लवकर आम्ही हा डिटेक्शन करू.
वाईट गोष्टींचा शेवट वाईटानच होतो या नियमानं पप्पूचा आज भर दिवसा गेम झाला. पण त्या घटनेत निरपराध चिमुकलीसह इतर चौघजण जखमी झाले आहेत. या जखमींसह परिसरातले नागरिकही दहशतीच्या छायेखाली आहेत. पोलिसांना पप्पूच्या मारेकऱ्यांची ओळख पटली. लवकरच त्यांना ताब्यात घेऊन पोलीस सत्य समोर आणतीलच. एकेकाळी गँगवॉरमुळे मुंबईच्या रस्त्यावर रक्ताचे सडे पडत होते. त्याची आठवण या घटनेनं करून दिली आहे. त्याची पुनरावृत्ती होईल की मुंबई पोलीस वेळीच पावलं उचलतील, तथाकथित भाईंना ठेचून काढतील, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबईहून रिद्देश हातीम आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.